चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अजून एक raanbhaji. ही आहे शेवळ्याची भाजी. मी याआधीही तुम्हाला शेवळ्याची आमटी, शेवळा चणाडाळ भाजी या रेसिपीज दाखवल्यात. तर आज मी तुम्हाला अजून एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. तर वर्षातून एकदाच म्हणजे जूनच्या आसपास मिळणारी ही raanbhaji साफ कशी करायची आणि ही वर्षभर स्टोअर कशी करायची याचा पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. चला तर आत्ता मी तुम्हाला शेवळ्याची अजून एक नवीन रेसिपी दाखवते. पहिल्यांदा तर आपल्याला ही शेवळं साफ करून घ्यायची आहेत. त्याच्या वरचा जो हा कव्हर असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वरचा भाग आपल्याला सर्व काढून घ्यायचा आहे आणि जो हा भाग आहे ना ऑरेंज, तो खाजरा भाग असतो, तो घ्यायचा नाहीये, त्याच्यामुळे ही भाजी खवखवते, तर तो घ्यायचा नाही, तो काढून टाकायचा आणि वरचा जो भाग आहे तोच आपल्याला घ्यायचा आहे. आता बाकीची सर्व शेवळी मी बघा अशा पद्धतीने साफ करून घेतलेली आहेत. आता हा आहे भोंडग्याचा पाळा. जेव्हा आपण ही शेवळं विकत घेतो बाजारातून तेव्हा त्याच्यासोबत हा भोंडग्याचा पाळा येतो आणि याच्याबरोबर काकरही येतात. आता मला काकरं भेटली नाही, भोंडग्याचा पालाच भेटलेला आहे, तर मी भोंडग्याचा पाला घेत आहे आणि काकरांऐवजी काय यूज करू शकतो हे नंतर मी तुम्हाला सांगतेच. तर हा पालाही घ्यायचा आहे आपल्याला. तर ही जी शेवळं आहेत ती मी व्यवस्थित अशी मस्त कट करून घेते. बारीक बारीक आपल्याला ही अशी कट करून घ्यायची आहेत. ही बघा अशा पद्धतीत सर्व शेवळा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता इथं हा जो भोंडग्याचा पाला आहे तो घेत आहे मी. तर मी भोंडग्याचा पाला 3:1 अशा प्रमाणात घेतलेला आहे. म्हणजे 3 वाटी जर आपलं शेवळा आहे तर मी 1 वाटी भोंडग्याचा पाला घेतलेला आहे. तुम्ही जास्तही घेऊ शकता, निम्म घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा जास्तही घेऊ शकता, काही हरकत नाही. या भोंडग्याच्या पाल्यामुळे खाजरेपणा आहे तो कमी होतो. तर हा आपल्याला वापरायचाच आहे भाजीमध्ये. आता मी ही भाजी धुवून घेते. तर मी शेवळा आणि भोंडग्याचा पाला एकत्र केलेला आहे आणि ही भाजी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता ही सर्व भाजी अशी काढून घ्यायची आणि उकळत ठेवायची. त्याच्यामध्ये मी चिंच घातलेली आहे. काकरा भेटली असती तर काकरा घातली असती, काकरा नाही भेटली म्हणून मी चिंच घातलेली आहे. कोणतेही आंबट पदार्थ आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. तर हे छान आपल्याला 10 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे. थंड झालं की आपल्याला हे काढून अशा पद्धतीत पिळून घ्यायचं आहे. आता ही सर्व जी भाजी आहे आपल्याला अशीच पिळून घ्यायची आहे.
तर ही बघा, मी सर्व भाजी छान अशी पिळून घेतलेली आहे. आता इथं मी गॅसवर ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यात घातलेलं आहे पाणी आणि त्याच्यात मी ही बारीक अशी सोयावडी घातलेली आहे. तर आज मी तुम्हाला शेवळ्यामध्ये सोयावडी घालून दाखवणार आहे. तर ही थंड झाली की आपल्याला अशी छान पिळून घ्यायची आहे. आता करूया फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी मी घेतलेलं आहे एक भांडं, त्याच्यामध्ये घालत आहे तेल. 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी अख्खे गरम मसाले घातलेले आहेत, तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी आणि वेलची. आता याच्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे छान असे चिरून घातलेले आहेत, ते आपल्याला मंद आचेवर छान असे परतवायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. आता कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये घातलेला आहे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. हीही आपल्याला कांद्याबरोबर तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. अर्धा एक मिनटं पेस्ट परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टमॅटो घालायचा आहे. एक मीडियम साईजचा टमॅटो घेतलेला आहे मी, तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता टमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत छान अशा शिजू द्यायचा आहे. तर टमॅटोही छान शिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त छान असं मऊ पडलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद आणि मी इथे आगरी मसाला घालत आहे. हे ज्योती मसाले आहेत. तुम्हाला जर मसाले पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर तुम्ही DM करू शकता. तर मी 1.5 चमचे इतका मसाला घातलेला आहे. मसाले छान असे परतवून घ्यायचे. मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटला की याच्यामध्ये आपण जी शिजवलेली शेवळी होती ती घालायची आहेत. याच्यामध्ये सोयावडी घालायची आहे. आता हे आपल्याला मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका साईडला मी गरम पाणी करत ठेवलं होतं, तर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं आहे, थंड घालायचं नाही आहे. कोमट घातलं तरी हरकत नाही. तर मी अजून थोडं पाणी घालते, हे कोमट करून घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. आपली भाजी आणि सोयाबीन ऑलरेडी शिजलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाही आहे. थोडीशी उकळी आली का याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि चिंचही घालायची आहे. चिंच कंपल्सरी आहे. काकरा असेल तर काकरा घाला, पण काही आंबट पदार्थ याच्यामध्ये आपल्याला घालायचंच आहे, ज्याच्यामुळे आपला घसा खवखवणार नाही आणि भाजी खूप चवदार होते. हे छान मिक्स झालं की आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे.
इथे मी वाटणाची तयारी करते. हे बघा, कांदा मी मीडियम साईजचा फोडून घेतलेला आहे. तो मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता पाट्यावर घेतलेलं आहे मी खोबरं आणि भाजलेला कांदा, त्याच्यामध्ये घेतलेले आहे धणे, बडीसोप आणि हा खडा गरम मसाला आहे, तुम्ही बघू शकता. दालचिनी, वेलची, लवंग आणि मिरी घेतलेली आहे. आता आपल्याला हे छान असं वाट्यावर वाटून घ्यायचं आहे. मी पाट्यावर वाटते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकता, पण स्पेशल पदार्थ असते तेव्हा मी पाट्यावरच वाटण करते, तुम्हाला मी नेहमी सांगतच असते. पाणी घालून आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, वाटण छान आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, आता मी भाजीवरचं झाकण काढून घेते. भाजी आपली ऑलरेडी शिजलेलीच होती. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला वाटण. हे वाटण घातलेलं आहे. आणि मला भाजीमध्ये गरम मसाल्याचं प्रमाण जास्त लागतं म्हणून मी गरम मसाल्याची पावडरही घातली. तुम्ही नाही घातलं तरी चालेल, कारण की आपण फोडणीलाही घातलेलं आहे आणि वाटणालाही घातलेलं आहे, त्याच्यामुळे नाही घातलं तरी चालेल. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा आपल्याला याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. मंद आचेवर छान असं थोडा वेळ ठेवायचं आहे. आता झाकण काढायचं आहे. याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तरी बघा, मस्त अशी आपली भाजी तयार आहे. आता ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता, कशासोबतही भाजी खूप छान लागते. तुम्ही जर ही भाजी कधी बनवली नसेल तर नक्की बनवा आणि ह्या पद्धतीतच बनवा आणि कशी झालेली आहे ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही बघा, मस्त अशी आपली शेवळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही माझी शेवळ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी शेवळ्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.